नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, सुमित्राला तर जानकी सुखरूप घरी घेऊन आलेली आहे. त्याच वेळेला ऋषिकेशसुद्धा ओवीला घेऊन आला आहे आणि ऋषिकेश आणि ओवीला आलेलं पाहून सुमित्रा मात्र खूप खुश होतात आणि आता त्या रडूनच ऋषिकेशला म्हणतात की नको ना रे ऋषिकेश, मला माझ्या नातीपासून वेगळं करू, मला माझी ओवी हवी आहे. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो, थांब आई, मी तुला याच्यापुढे कधीही ओवीला भेटण्यापासून अडवणार नाही. तुला वाटेल तेव्हा ये, तुला वाटेल तेव्हा भेट, माझी काहीही हरकत नाही आहे. आता असं बोललेलं ऐकून ऐश्वर्याला मात्र धक्का बसला आहे. तर जानकी आता ऋ ऐश्वर्याला म्हणते की ऐश्वर्या, ही तर फक्त सुरुवात आहे, आता पुढे काय होणार आहे ना हे तू बघतच राहा. प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला सोळा जानेवारीच्या प्रोमोमध्ये पाहायला भेटणार आहे. पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.